आज आपण करतोय कच्च्या आंब्याचा किंवा कैरीचा आंबट गोड असा मुरंबा. करायला अतिशय सोपा आहे, कोणीही अगदी सहज करू शकेल. हा टिकतोही भरपूर. पोळीबरोबर, पुरीबरोबर किंवा अगदी ब्रेडबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
नमस्कार, मी ज्योती पटवर्धन. ज्योती पटवर्धन चॅनलवर तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत.
कच्च्या कैरीचा मुरंबा करण्यासाठी इथं मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात मुरंबा करायचा आहे तेवढ्या कैऱ्या तुम्ही घेऊ शकता. या कैऱ्या मी स्वच्छ धुवून आणि पुसून कोरड्या केलेल्या आहेत. याची आता पुढची अशी डेखं कापून साल काढून घ्यायची आहे. साल काढणीच्या मदतीने मी दोन्ही कैऱ्यांची सालं काढून घेत आहे. दोन्ही कैऱ्यांची साल काढून झाली आहे. आता त्या खिसणीच्या मदतीने खिसून घेणार आहे. दोन्ही कैऱ्या खिसून झालेल्या आहेत. वाटीच्या मदतीने हा खीस किती झाला आहे ते बघूया. अगदी हलकासा असा दाबून मी हा खीस वाटीत भरून मोजून घेते. अशा पद्धतीने पूर्ण खीस मोजला तर हा 2 वाट्या खीस झाला आहे. आता एका जाड अशा स्टेनलेस स्टीलच्या कढईत मी हा खीस घेते. 2 वाट्या खीस. स्टेनलेस स्टीलची कढई किंवा कलईच्या पातेल्यात तुम्ही हा खीस घेऊ शकता. खिसाच्या दुप्पट म्हणजे 2 वाट्या खिसासाठी 4 वाट्या साखर मी इथं घेतली आहे. कैरी जर खूप जास्त आंबट असेल तर तुम्ही साखर तुम्हाला हवी असेल तर अजून थोडीशी वाढवू शकता. आता हा पूर्णपणे खीस आणि साखर अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कैरी आणि साखर मिक्स करून झाल्यावर याच्यावर झाकण ठेवून याला मुरू देऊया. 2 ते 3 तास हा खीस आणि साखर मुरवत ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता याला साखरेचं असं पाणी सुटलेलं आहे. आता परत एकदा हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला आता आपल्याला गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. खूप हाय फ्लेमवर शिजवायचं नाही, नाहीतर खाली लागू शकतं. यामध्ये मी आता 4 ते 5 लवंगा घातलेल्या आहेत. साखर विरघळेल तसतसं हे मिश्रण सैल होत जातं. साधारण एक 3 ते 4 मिनिटांनंतर साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय हे मिश्रण असं इतपत सैल झालेलं आहे. याला आता थोडा थोडा असा फेस पण यायला लागलेला आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम लो करायची आहे. अगदी लो फ्लेमवर हे शिजायला ठेवायचं आहे. आता यात मी चिमूटभर मीठ घातलं आणि 1 ते 1.25 चमचा केशर वेलची सिरप घातलेला आहे. मीठ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मीठ नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. आणि केशर वेलची सिरपऐवजी तुम्ही वेलदोड्याची पूड आणि केशराच्या काड्या घातल्यात तरी चालेल. आता 3 ते 4 मिनिटं शिजवल्यानंतर बघितलं तर हा मधासारखा चिकट झालेला आहे. कढई गॅसवर ठेवल्यापासून गॅसची flame low to medium adjust करत साधारण 7 ते 8 मिनिटं मी हे मिश्रण शिजवून घेतलं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार शिजवून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम बंद करून टाकायचे आणि हे मिश्रण पूर्णपणाने गार करून घ्यायचे. हे मिश्रण इतपत असं घट्ट झालेलं आहे. आता हे काचेच्या भरणीत मी भरून ठेवणार आहे. पूर्ण स्वच्छ कोरड्या अशा काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या भरणीत तुम्ही हे भरून ठेवू शकता.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.